हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडचं रोज सकाळचं अशा पद्धतीनं सगळं जे किचन आहे ते सगळं विस्कटलेलं असतं असं म्हणू शकता. कारण चपाती, भाजी, डबे वगैरे सगळं करून झालेलं असतं. नंतर जे काही आपण काढून ठेवलेलं असतं, जे लागणारे डबे वगैरे सगळं व्यवस्थित ते ठेवायचं असतं. तर अशा पद्धतीनं किचन जे विस्कटलेलं असतं म्हणू शकता, तर ते कशा पद्धतीने मी व्यवस्थित करते किंवा कशा पद्धतीने स्वच्छ करते ते मी तुमच्याशी थोडंसं शेअर करते. तर इकडचा जो ओटा आहे तो पहिला क्लीन आणि स्वच्छ करून घेतला, म्हणजे भांडी जी आहे ती धुतल्यानंतर मग तिकडं मी ठेवू शकते. नंतर शेगडीवर जे काही आहे, जे काही स्वयंपाक बनवलेला आहे तो मी एका छोट्याशा पातेल्यात किंवा एखाद्या भांड्यात काढून वगैरे सगळं व्यवस्थित घेते. नंतर जी काही भांडी घासायची आहे ती रिकामी करून घ्यायची आणि नंतर जो शेगडी आहे तीसुद्धा स्वच्छ अशी पुसून घेते. चपाती केलेली असते त्यामुळं काही जास्त खराब होत नाही. थोडंसं इकडे पीठ वगैरे उडतं तेवढंच पुसून घेतलं तरी चालू शकतं. नाहीतर भाकरी वगैरे आपण ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस कसं ते भाकरीचे डाग वगैरे पडतात, मग ते घासून वगैरे धुवून घ्यावं लागतं. पण सकाळचं चपाती बनवत असल्यामुळे जास्त काही खराब होत नाही. फक्त फोडणी वगैरे दिलेलं असतं तेवढंच. मग ते असं व्यवस्थित स्वच्छ असं पुसून घेतलं तर होऊन जातं. संध्याकाळचं रोजच्या म्हणजे कसं हे असतंच, घासून वगैरे धुवून सगळं क्लीन केलेलंच असतं, त्यामुळे सकाळचं एवढं काही त्रास होत नाही. तर इकडं जी थोडीशी भाजी वगैरे आहे ती गरम करून ठेवते. छोट्या पातेल्यात भाजी आहे रात्रीची थोडीशी, तर ती गरम करून ठेवते. ह्या पातेल्यात भात आहे तर तोही एका साईडला ठेवलेला आहे. आणि जो किचन ओटा आहे किंवा शेगडी आहे ती सगळी अशी स्वच्छ अशी पुसून घेते, जेणेकरून जर काही थोडंफार काही पीठ वगैरे सांडलेलं असेल तर ते सगळं एकत्र करून मग नंतर पिशवीत वगैरे भरून अशा ते डस्टबिनमध्ये टाकू शकते. तर असं झालं होतं माझं हे पातेलं आहे ते थोडंसं त्यात डाळ होती तर ती करपली. मी बाहेर काहीतरी करत होते, चहा घेत होती त्यावेळेस आणि नंतर मोबाईल बघत बसली. मोबाईलमुळं नुकसान झालं माझं, मला तरी वाटतं. कारण एकदा मोबाईल बघायला बसलो आपण की झालं, ते यातच गुंग होऊन जातं. तर ती डाळ होतं ती पूर्ण आटून अशी करपतच होती की तोपर्यंत वास आला म्हणून गेली बघाय तर डाळ करपली होती माझी. तर इकडे सगळी भांडी आहेत तर ती सगळी रिकामी करून घेतलेली आहेत. सगळं भांडी जी खरकटी भांडी वगैरे आहेत ती आधी धुवून घेते अशा पद्धतीने. आणि नंतर ज्या जाळीमध्ये बेसिंगच्या जे काही कचरा किंवा खरकट असतं तर ते एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून मग ते डस्टबिनमध्ये टाकते मी. तर सकाळी मुलींना डब्याला मी डोसा वगैरे बनवून दिला होता आणि नंतर चपाती भाजी मिस्टरांना वगैरे बनवून दिली होती. तर आज भरपूरच भांडी आहेत. नंतर जे काही स्वयंपाक झाल्यानंतर थोडंफार राहिलेलं स्वयंपाक आहे तो काढून घेतला, भाजी वगैरे आणि ती भांडी. अशा पद्धतीने ही सगळी भांडी आहेत. तर ती आता घासून धुवून स्वच्छ किचन ओटा क्लीन करून घेते. रोज अशा प्रकारे हे किचन ओटा क्लीन स्वच्छ करून घ्यावाच लागतो, म्हणजे जेणेकरून अशा माशा वगैरे किंवा मुंग्या वगैरे होत नाहीत. रोजच्या रोज अशा पद्धतीनं जे किचन साफ करते आणि असं साफ केल्यामुळं मग दिवसभर स्वच्छ राहतं, क्लीन राहतं. एकदा सकाळचं जो काही ओटा आहे तो स्वच्छ असा धुवून घासून एकदाच करून घेते, म्हणजे दिवसभर जास्त काही भांडी वगैरे होत नाहीत. मग नंतर मुली आल्यानंतर दुपारी थोडंफार जेवल्यानंतरचं जी काही भांडी असतील ते तर इकडं सगळे आहेत ती भांडी मी धुवून घेतलेली आहेत. तर त्यातलं खरकटं वगैरे सगळं काढून घेत आहे. जोपर्यंत असं किचन क्लीन करत नाही, स्वच्छ करत नाही, तोपर्यंत असं मनाला छान असं वाटतच नाही. क्लीन स्वच्छ आणि व्यवस्थित असेल किचन ओटा तर मग संध्याकाळी स्वयंपाक बनवायलासुद्धा खूप हुरूप येतो, खूप छान वाटतं. कारण किचन ओटा असतो तो क्लीन असतो, असं खरकटं वगैरे काही भांडी वगैरे नसतात. त्यामुळे मी जेव्हाच्या तेव्हा भांडी घासून धुवून ठेवते. संध्याकाळची पण नंतर दुपारचं जेवण झाल्यानंतर पण संध्याकाळी चहाच्या टायमाला म्हणजे चहाची भांडी वगैरे ते एकदम मी घासून घेते आणि नंतर स्वयंपाक बनवून घेते, म्हणजे जास्त भांडी परत पडत नाहीत. आणि नंतर डायरेक्टली मग नंतर संध्याकाळी जेवण, रात्री जेवण झाल्यानंतरचीच भांडी मग घासून घेते. तर इकडे भांडी वगैरे घासून धुवून झालेले आहेत, तर ती मी ह्या ओट्यावर ठेवते आणि सगळं जे आहेत धुवून वगैरे पुसून किचन ओटा गॅसच्या शेगडी घालून पाणी वगैरे टाकून परत एकदा वायपर मारून मी घेते. तर यामुळे काय होतं, जर कुठं थोडंसं जरी कुठे राहिलं असेल तर ते सगळं स्वच्छ धुवून होत निघतं आणि सगळं स्वच्छ होऊन जातं. तर इकडे डस्टबिन बॉक्स आहे, त्याला पिशवी आहे ती लावून घेते. त्यामुळे कसं डस्टबिन आहे तो खूप असा घाण होत नाही आणि वाससुद्धा येत नाही. त्यामुळं मी रोज डस्टबिन बॉक्सचं जे पिशवी आहे ती चेंज करत राहते. तर आता ह्या कपड्याने आहे तर ते सगळं ओटा आहे तो क्लीन स्वच्छ हे अनेकदा मी धुवून आणि पुसून घेणार आहे.
तर रोजचं अशा प्रकारे मी किचन ओटा आहे तो क्लीन करून घेत असते. त्यामुळे पण छान वाटतं. सगळीकडून असं सुकं सुकं करून घ्यायचं, म्हणजे ओलं असतं ते जरासं पुसून वगैरे सगळीकडं कोरडं करून घ्यायचं, म्हणजे जास्त असं माशा वगैरे किंवा चिलटं वगैरे होत नाहीत. आणि जर कुठं खरकटं वगैरे राहिलं तर लगेच मुंग्या वगैरे लागतात. त्यामुळं सगळीकडून असं स्वच्छ पुसून वगैरे मी घेते. रोजच्या रोज हे जे काम केलं तरच छान वाटतं आहे. तर अशा प्रकारे मी जे आहे ते किचन क्लीन करत असते. शेगडीवरून अनेकदा स्वच्छ असं पुसून वगैरे घेते, म्हणजे कुठेच डाग वगैरे जरी दिसला तर तेवढा लगेच पटकन पुसून वगैरे घेऊन घेते मी पुसून वगैरे. नंतर शेगडीच्या पाटून वगैरे सुद्धा कधी कधी खरकटं म्हणजे पडलेलं असतं किंवा सांडलेलं असतं, तर ते सुद्धा रोजच्या रोज असं पुसून घेतलं तर मग सगळा किचन ओटा आहे तो क्लीन होण्यास मदत होते आणि असं मुंग्या वगैरे पण जास्त होत नाहीत. नंतर इकडून पण असं रोज असं कपडा मारूनच घेते मी. जेवढी रिकामी जागा दिसेल तेवढी तरी मी रोजच्या रोज अशी पुसून घेत असते. रोज सकाळचं असं अशा प्रकारे मी जे किचन ओटा आहे तो क्लीन करून घेते. त्यामुळे कसं छान वाटतं आणि नंतर असं वाटतं की सगळीच कामं झालेली आहेत असं वाटत असतं. नाहीतर किचन ओटाचा जर राहिला तर मग सारखं मनाला हुरहुर लागत असते की भांडी घासायची आहेत, किचन ओटा क्लीन करायचं आहे वगैरे. तर इकडं मनी प्लॅन्ट आहे ते मी एका छोट्याशा काचेच्या बरणीमध्ये ठेवलेलं आहे, तर त्याचंसुद्धा पाणी वगैरे आहे ते चेंज करून घेणार आहे. आणि बाहेर पण एक आहे मनी प्लॅन्ट, तो सुद्धा मी त्याचं पाणीसुद्धा चेंज करून घेणार आहे. तर एक पान आहे ते सुकलेलंच आहे, तर ते काढून टाकलं. तर अशा पद्धतीने मी माझं किचन क्लिनिंग आहे रोज सकाळचं तर करत असते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.